स्थानिक शेतकऱ्यांना पाणी मिळालंच पाहिजे. स्थानिक शेतकऱ्यांना पाणी मिळालंच पाहिजे.
प्रथम सर्व नागरिकांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. आणि सर्वांना आव्हान आहे की पालीबुदुलीचे जे धरणग्रस्त नागरिक आहेत, शेतकरी आहेत, जे पीडित आहेत, शोषित आहेत, ते ते उपोषणाला बसले तर सर्व नागरिकांना त्यांना भरभरून पाठिंबा देऊन त्यांना न्याय देण्यासाठी मदत करावी. आणि मी शासनाला, संबंधित पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना या आंदोलनाच्या माध्यमातून आणि या धरणग्रस्तांच्या वतीने मी एक इशारा देतो आहे की आम्ही वेळोवेळी कर्जत तालुक्यातील कुठल्याही विभाग विभाग असो, कोणी संबंधित अधिकारी असो, ज्या जेथे नागरिक अन्याय होतो त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही पुढे येत असतो. आणि आतापर्यंत आम्ही पंचवीस आमरण उपोषण करून अनेक नागरिकांना न्याय न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, न्यायही दिलेला आहे. याच अनुषंगाने मी प्रशासकीय अधिकारी असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, सर्वांना इशारा देतो आहे की या धरणग्रस्तांचा तात्काळ दखल घेण्यात यावी. जर आपण या पाच सहा दिवसामध्ये दखल घेऊन यांना न्याय दिला नाही, ते न्याय मागतात आणि योग्य मागतात, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं योग्य आहे अयोग्य आहे याच्यावर आपण शहानिशा करावी. आणि जर त्यांचं म्हणणं योग्य नसेल तर मी म्हणतो त्यांचं बे हे आंदोलन बेकायदेशीर आहे, त्यांच्यावर कारवाई करावी, त्याबद्दल पण आमचं दुमत नाही. परंतु जर हे यांचं जे आंदोलन आहे, यांच्या मागण्या जर रास्ता असतील तर मी असं म्हणेन की प्रशासक असेल, प्रशासकीय अधिकारी असतील, सर्वांच्या गुन्हे दाखल व्हावे आणि यांना न्याय न्याय मिळावा. त्यासाठी आम्ही आगामी पाच दिवसामध्ये यांचीही जर आंदोलन दखल घेतली नाही आणि यांना योग्य न्याय मिळा दिला नाही तर पोलीस मित्र संघटना याच ठिकाणी या धरणग्रस्तांच्या समवेत बेमुदत आमरण आमरण उपोषण करील. पण ज्या दिवशी आमरण उपोषण होईल त्या दिवशी यांना न्याय दिल्याशिवाय मागे हटणार नाही. आणि ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कर्तव्यात कसूर केलेला आहे आणि यांना दुर्लक्षित केलेलं आहे, यांना यांच्यावर अन्याय केलेला आहे आणि त्यांना न्याय दिला नाही, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करू आणि ते निलंबन झाल्याशिवाय आम्ही आमचं आंदोलन स्थगित करणार नाही, एवढाच मी या प्रसंगी इशारा देतो. धन्यवाद.
धरणाच्या मुख्य जो हे होतं ते बंद केलं आणि तिथून दोन हजार तीन सालापासून धरणामध्ये पाणी साठवून ठेवले, परंतु त्याचं कालव्याचं कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही आहे. आज दोन हजार तीनपासून जर आज वीस वर्ष एकवीस वर्ष झाली तर पाणी तसंच धरणामध्ये अवलंबून आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती जे साईडचे शेतकऱ्यांचे जे कालव्याचं नियोजन होतं, शेतीचं नियोजन होतं, त्याचा कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत काही हे नाही. त्याच्यानंतर उदाहरणार्थ जर आता आमच्या गावाचा जर विषय झाला तर आम्ही स्वतः धरणग्रस्त आहेत. आमच्या आम्हाला नुसते दाखले शासनाने दिलेत, ते दाखले दिलेत, त्या दाखल्यावरती पण बऱ्याचशा काही त्रुटी आहेत. त्या त्रुटींच्या याच्यामध्ये अजून ते आमचे दाखल्याचा त्याचा काही उपयोग नाही. आम्हाला अजून महसुली गावाचा दर्जा मिळाला पाहिजे. आमची सातशे लोकसंख्या आहे, आम्हाला स्वतंत्र ग्रामपंचायत ही मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे त्या काही सोयीसुविधा होतील. अशा बऱ्याचशा सुविधापासून आज आम्हाला वंचित ठेवण्यात आले. आम्ही सतत दोन हजार तीनपासून आमच्याकडं पाठपुरावा करत होते विषयाचा, परंतु त्या कुठलाही प्रशासकीय अधिकारी कुठेही त्याच्यावरती दुर्लक्ष करतात. त्याच्यामुळे आज आम्हाला हा उपन्यास.
पालीभुतोली लघु पाटबंधारे धरण हे मागील तीस पस्तीस वर्षापासून प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांच्या तसेच प्रकल्पग्रस्तांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. त्या अनुषंगाने आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत होतो, परंतु शासनाने आणि अधिकाऱ्याने कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही वीस गावातील लोकांना एकत्र घेऊन एक समिती स्थापन केली नियोजित स्वरूपात आणि त्यानंतर आम्ही एक आता लढा उभा करतोय की शासनाला आमच्या मागण्यांची दखल घ्यावी लागेल. या अनुषंगाने आम्ही हा लढा उभा करतोय. त्या संदर्भात आम्ही जे कालव्यांची कामं झालेली नाही आहेत, लोकांना भूसंपादन करून पैसा कुठल्याही प्रकारे मोबदला मिळाला नाही, त्याचे पुनर्वसन ग्रामस्थ आहेत, त्यांच्या कुठल्याही त्यांना लाभ क्षेत्रात भूमी न ठेवा म्हणजे त्यांना ठेवता येत नाही, असे असताना देखील त्यांना अद्यापपर्यंत पर्यायी जमीन भेटल्या नाही. तेरा नागरिक सुविधा ज्या त्यांना दिलेल्या असतात त्यासुद्धा त्यांना अजून प्राप्त झालेल्या नाहीत. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही आज इथे उपोषणाला बसलेलो आहोत.
तिचं पुनर्वसन होऊन जवळजवळ बावीस वर्ष झाली, परंतु आजपर्यंत आमच्या पुनर्वसन जिल्हा परिषद हस्तांतरण झालेलं नाही आहे. आम्हाला अजून तिथे पाण्याची सोय नाही आहे. आमच्या अजून ते तेरा नागरिक सुविधा फक्त कागदावरती आहेत, पण प्रत्यक्षात आम्हाला अजून तेरा नागरिक सुविधा मिळालेल्या नाही आहेत. आम्हाला अजून पर्यायी जमीन मिळालेली नाही आहे, पर्यायी जमिनीचं अनुदान मिळालं नाही आहे. आम्हाला अजून स्थानिकांना नो प्रकल्पग्रस्त म्हणून नोकरी दिली पाहिजे, नोकऱ्याही दिलेल्या नाही आहेत. आम्ही आज खरोखर अक्षरशः म्हणजे रस्त्यावरती आहोत. आम्हाला आज पूर्णपणे आम्ही भूमिहीन असून आज आम्ही मोलमजुरी करून आमची स्वतःची उपजीविका करत आहोत. आज आमचं पुनर्वसन झालं आहे आणि आमच्या गावाला आज दरडग्रस्त म्हणून शासनाने घोषित केलं आहे. तर त्या लोकांचं आज पावसाळ्यामध्ये त्यांना जीव मुठीत घेऊन राहावं लागतं आहे. तर तिथल्या लोकांच्याकडे शासनाने आजपर्यंत दुर्लक्ष केलं. तर बावीस वर्षापूर्वी पुनर्वसन झालं त्यावेळेस आमचे सदुसष्ट कुटुंब होते, पण आता बावीस वर्षानंतर आमचं अजून हस्तांतरण झालं नाही आणि आमचे आता लोकसं दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत गेली. आता आम्ही लोकांनी राहायचं कुठे हा आम्हाला प्रश्न पडला आहे. आणि शासनाने अजूनपर्यंत आमच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. शासनाने जमीन ज्या हेतूने घेतली तो हेतू आजपर्यंत शासनाने पूर्ण केलेला नाही आहे. तर त्याच्यासाठी आम्ही आज उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि यातून जर आम्हाला मार्ग मिळाला नाही तर आम्ही काय करावं हा आमच्यापुढे प्रश्न आहे. आत्महत्या करावी की कोर्टात न्याय मागावा ह्याचा हा आमच्यापुढे मोठा आता प्रश्न उभा आहे.